जय शिवराय मित्रांनो. अवकाळी पावसाने शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 27 जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या. अधिसूचना झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही का जमा झाली नाही, केवायसीच्या याद्या का उपलब्ध करून देण्यात आल्या नाहीत, शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम कधी जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी नुकसान भरपाई ही रक्कम दिली जाणार आहे, किती दिली जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी Ganesh Thakare, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून, त्यानंतर कृषी अधिकारी तलाठी यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आले होते. त्यानंतर मोठाला घोषणा झाल्या, 2 हेक्टरपेक्षा 3 हेक्टरची रक्कम ही आम्ही देण्यात येणार आहे अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या होत्या. एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून तशा प्रकारची आपल्याला माहिती देण्यात आली होती, तशा प्रकारचे आदेश देण्यात आले होते. एनडीएच्या निकषात बदल केला अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु नुकसान भरपाईची रक्कम ही अद्याप वाटप केलेली नाही. याचं नेमकं काय घडलं, का नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली नाही, शेतकऱ्यांना दिलासा का दिला नाही, 2024 इलेक्शनच्या पूर्वी लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना का खुश केलं नाही, या संदर्भात आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये अकोला जिल्ह्यात जवळपास 48 मंडळासाठी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली होती. तशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या सूचना काढण्यात आल्या होत्या. त्यानंतर सर्वेक्षण केलं, परंतु नुकसान भरपाई रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात जमा झाल्या. म्हणजेच केवायसीच्या याद्या उपलब्ध केल्या, त्या त्या ठिकाणचे तहसीलदार, तलाठी असतील, तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील यांच्या माध्यमातून सर्वेक्षण केले आणि लवकरच याद्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी केल्या आणि पैसे हे जमा करण्यात आले. परंतु इतर जिल्ह्याच्या तसं काही घडलं नाही. यामध्ये अमरावती जवळपास 91 मंडळासाठी नुकसान भरपाई ही मंजूर केलेली आहे. तलाट्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात डॉक्युमेंट जमा केलेले, तर काही तलाट्यांच्या माध्यमातून अद्याप हे डॉक्युमेंट जमा केले नाही किंवा केवायसीच्या याद्या ह्या उपलब्ध करून दिल्या नाहीत. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यात 90 मंडळासाठी नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आलेली आहे. धाराशिव, छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास 51 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेली आहे, तर धाराशिव 30 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आलेली आहे. कोल्हापूर 12 मंडळासाठी, चंद्रपूर 2 मंडळासाठी, जळगाव 68 मंडळासाठी, जालना 17 मंडळासाठी, धुळे धुळे 28 मंडळासाठी, नंदुरबार 13 मंडळासाठी, नांदेड 12 मंडळासाठी, नागपूर 11 मंडळासाठी, त्यानंतर नाशिक 51 मंडळासाठी, त्यानंतर परभणी 39 मंडळासाठी, पुणे 40 मंडळासाठी, बीड जवळपास 54 मंडळासाठी. यामध्ये 27 मंडळ बीडचे आहेत, परंतु 54 मंडळच हे पात्र करण्यात आलेले.
तर बुलढाणा 81 मंडळासाठी, भंडारा मात्र एकच आहे, यामध्ये पिंपळगाव. यवतमाळ जवळपास 90 मंडळ आहेत, त्यामध्ये फक्त 18 मंडळ हे पात्र केलेले, इतर मंडळ हे पात्र केलेले नाहीत. यामध्ये लातूरमध्ये जवळपास 60 मंडळ आहेत, परंतु 45 मंडळाचीच नुकसान भरपाई पात्र करण्यात केलेली आहे. यामध्ये धाराशिव 12 मंडळासाठी, वाशिम मात्र 44 मंडळासाठी पात्र केलेले, सांगली 36 मंडळासाठी, तर सातारा 65 मंडळासाठी केलेली आहे, सोलापूर 46 मंडळासाठी, हिंगोली बरेच काही मंडळ आहेत, परंतु यामध्ये 17 मंडळ हे पात्र केलेले आहे. जवळपास 1020 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र केलेली आहे. जवळपास सुरुवातीच्या टप्प्यात म्हणजेच 2600 कोटी पात्र केलेले. त्यानंतर परत दुसऱ्या टप्प्यात सुद्धा 2600 कोटी रक्कम ही पात्र केलेली आहे. म्हणजेच जवळपास 4012 कोटीची ही नुकसान भरपाई पात्र केलेली आहे मित्रांनो. परंतु हे नुकसान भरपाई रक्कम वाटप करणं अपेक्षित होते. 2024चं इलेक्शन लागण्यापूर्वी त्याचं वाटप होणं अपेक्षित होतं. शेतकऱ्यांना काहीतरी चांगला दिलासा देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून होणं अपेक्षित होतं, परंतु असं काही घडलं नाही. बऱ्याच काही तारखे दिलेल्या आहेत, या तारखेला पैसे जमा होतील, त्या तारखेला पैसे जमा होतील, परंतु या कोणत्याच तारखेला हे पैसे जमा झाले नाही. आता शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे, नेमकी नजर लागलेली आहे की कधी पैसे जमा होणार आहे. 2024-23 तर संपवलेलं आहे, 2024 सुरू झालेले आहे. आता काही दिवसातच पेरणीची धामधूम असणार आहे, खताबियाचे प्रश्न असतील कारणाने या कारणाने शेतकऱ्यांना कुठेतरी 2024 पेरणी व्यवस्थित व्हावी त्याकरता कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून हे दिलासा देण्याचं काम करण्याचं सुरुवात करण्यात येणार आहे. म्हणजे या 27 जिल्ह्याला नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. यामध्ये आता 6 तारखेपासून 2024 आता जे रिझल्ट आहे ते 2024चा रिझल्ट 4 तारखेला आपल्याला लागणार आहे. त्यानंतर 6 तारखेपासून याला चालू करण्यात येणार आहे, म्हणजे नुकसान भरपाई वाटप करण्याची सुरुवात करण्यात येणार आहे. तर 20 ते 28 तारखेपर्यंत आपल्याला हे पैसे जमा केले जाणार आहेत. यामध्ये जे 27 जिल्हे आहेत या 27 जिल्ह्यात त्या याद्या उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तलाठी यांच्या माध्यमातून त्या याद्या उपलब्ध होतील. त्यानंतर ह्या याद्या आपल्याला KYC करायच्या आहेत, म्हणजे माही सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन आपली KYC करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हेक्टरी anudan 8,500 हे आपल्याला कोरडवाहू पिकासाठी मिळणार आहे. बागायती पिकासाठी 17,500 रुपये, तर बहु पिकासाठी 27,500 रुपये anudan हे दिले जाणार आहे. यामध्ये 2 हेक्टरपर्यंतची जी मर्यादा होती NDRची, यामध्ये 3 हेक्टरची मर्यादा करण्यात आलेली आहे, म्हणजे 3 हेक्टरपर्यंत हे anudan दिले जाणार आहे. यामध्ये बहुपीक आणि त्यानंतर बागायती पीक या पिकासाठी ही 3 हेक्टरची मर्यादा असणार आहे. यामध्ये केळी असेल, मका असेल, ज्वारी असेल, त्यानंतर हरभरा असेल, गहू असेल, बरेच काही पीक आहेत. यासाठी प्रत्येक भागातून जशा प्रकारचे सर्वेक्षण करण्यात आले होते, भाजीपाला असेल त्याप्रमाणे आपल्याला या नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.